मंडळी, एक काळ होता ज्या काळामध्ये आपली गाडी किती सिंपल असू दे, किती साधी असू दे, ती नवीन असू दे किंवा सेकंड हँड असू दे, तर गावात त्या गाडीचा दर्जा किंवा गाडी मालकाचा दर्जा कशावरनं ठरायचा, तर तो त्या नंबर प्लेटवरून ठरायचा. तुम्हाला आठवत असेल, दादा म्हणजे 4141, नाना म्हणजे 9191, आई म्हणजे 3115, तसेच 914 म्हणजे शान. आता त्या शानवरूनच आपली शान ठरायची. तर ते सगळं काही एकच माणूस करायचा, तो म्हणजे गावातला रेडियमवाला. तुम्हाला माहित असेल, तुमच्या देखील गावात रेडियमवाल्याचं दुकान असेल. पण या रेडियमवाल्याचं मार्केट सध्या येणाऱ्या HSRP number plate या कायद्यानं खाल्ले गाव, याच टॉपिकवरती आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय shabdvede. मंडळी, मगाशी ज्या मी काळाची म्हणजे तुम्हाला आठवण करून दिली, त्या काळामध्ये आपली गाडी कोणतीही असो, काही असो, तर नंबर प्लेटवरती भरपूर फोकस असायचा. एका मित्राने जर नंबर प्लेटवरती फॅन्सी काहीतरी करून घेतलं तर ते बघून कॉलेजमधल्या सगळ्या मित्रांनी किंवा त्यांच्या ग्रुपमधल्या सगळ्या मित्रांनी त्या नंबर प्लेटला तसंच फॅन्सी करण्यासाठी त्या दुकानाकडे धाव घ्यायची. रेडियमवाल्याचं दुकान म्हणजे काय, तर भरपूर वर्षापासून आपल्याला माहित असेल, स्टिकर्स असतील किंवा प्रिंट्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर्स असतील, हे सगळं प्रिंट करायचं काम ही रेडियमवाले करायचे, अजूनही करतात, त्यात काय वाद नाही. पण ज्यावेळी हा काळ आला की जे नंबर प्लेट फॅन्सी करायला लागले किंवा एकापेक्षा एक भारी भारी कटिंगवाले वगैरे लोगोमध्ये वगैरे, तुम्हाला आठवतंय फास्टॅगच्या लोगोमध्ये नंबर प्लेट असायचा किंवा नायकीच्या बरोबर लोगोमध्ये नंबर असायचा किंवा झेंडा असायचा त्याच्यामध्ये नंबर असायचा. युनिकपणा किंवा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये नंबर प्लेट बनवून तो आपल्या चौकातला रेडियमवाला भरपूर मार्केट खायचा. पण आता जे HSRP number plate आले, एक भरपूर वर्षापासून आपण ऐकलं होतं, म्हणजे 2-4 वर्षापासून आपण ऐकलं होतं की ते HSRP number plate आहे किंवा एखादी नंबर प्लेट अशी यावी, त्याच्यामध्ये कोड असावा किंवा होलोग्राम असावा किंवा चोरीला गेलेलं कळावं, त्याच्यामध्ये चिप घातलेली असावी. तर सरकारनं खरंच चिप घातली आहे त्या नंबर प्लेटमध्ये आणि ते चिप घातल्यामुळं सध्या हे जे मार्केट आहे किंवा आता सगळं दंड घालायला लागलेत भरपूर, हजारो, 10,000 15,000 अशा लेवलचे दंड आकारले चाललेत. त्यामुळं आत्ताचा जो युवा वर्ग आहे किंवा आताचा जो तरुण पिढी आहे, ती तरुण पिढी आता रेडियमवाल्याच्या दुकानात नंबर प्लेट बनवून घेणार नाही. का नाही, याच्या मागचं मोठं कारण हे देखील आहे. HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. तुम्ही आता भरपूर ठिकाणी ऐकत असाल, त्याच्यामध्ये होलोग्राम, लेझर कोड आणि नॉन रिमुवेबल लॉक आहे. आता ह्याच्या डिटेलमध्ये जर बघायचं म्हटलं तर होलोग्राम काय करतंय, तर नकली नंबर प्लेट ओळखते. याचा मी तुम्हाला डिटेल सांगतो. एखादी गाडी चोरीला गेली किंवा तुमची गाडी चोरीला गेली, त्या गाडीला इझिली दुसरी नंबर प्लेट जर लावलेली आहे तर ती गाडी ओळखणं शक्य होत नाही, कारण नंबरवरनच आपल्याला गाडी ओळखते की कुठली गाडी आहे, कोणाची गाडी आहे. जर होलोग्राम त्यामध्ये असेल तर, म्हणजे असं सरकार म्हणते, खरं खोटं आपल्याला अजून माहित नाही आहे, पण होलोग्राम असेल तर नकली नंबर प्लेट ओळखता येईल लगेच, म्हणजे काइंड ऑफ एक शाईन म्हणा आपल्या भाषेत आपण जर म्हणायचं झालं तर ते होलोग्राम प्रमाणे ते ओळखतं की बाबा ही नंबर प्लेट ओरिजिनल आहे का खोटी आहे. जर खोटी नंबर प्लेट असेल तर गाडी तुमच्या लगेच चोरीला गेलेली सापडणार. त्याबरोबरच जे मगाशी म्हटलं की लेझर कोड असेल किंवा नॉन रिमुवेबल लॉक असेल, या गोष्टींच्यामुळे ते काढताच येणार नाही. जर गाडी चोरीला गेली असेल किंवा नंबर प्लेट जर कोणाला काढायची असेल तोडून गाडी चोरीची, तर ते काढता येणार नाही. तर या सगळ्या गोष्टींच्यामुळं ते HSRP number प्लेटच बसवणं बंधनकारक झाले. नाही बसवलं तर पहिल्यांदा पकडल्यानंतर 1000, दुसऱ्यांदा पकडल्यानंतर 5000, तिसऱ्यांदा पकडल्यानंतर 10,000चा दंड आहे.
इथंपर्यंत गप नाही आहे, तर एवढे दंड भरून देखील तुम्हाला पकडलं आणि तुमच्याकडे HSRP number plate नसेल, तुमची गाडी डायरेक्ट जप्त होणार. आणि गाडी जप्तच होणार नाही तर ती गाडीवर जोपर्यंत तुम्ही नंबर प्लेट बसवून घेत नाही तोपर्यंत गाडी स्टेशनलाच ठेवणार, हे सत्य आहे. त्यामुळं सध्या जराशी त्या युवा वर्गामध्ये धडकी भरली. फॅन्सी नंबर प्लेट मगाशी मी जसं म्हटल्याप्रमाणे एक वेगवेगळ्या शब्दांनी किंवा जर दादा कोणतरी असेल तर तो नंबर 41 41च घ्यायचा, कारण त्याला दादा, मी दादा आहे हे दाखवायचं. किंवा नाना मगाशी म्हटल्याप्रमाणे उदय, डॉन, डॉनचं खूप फॉर्मात होतं. 519 हा नंबर डॉन म्हणून लावायचे, जर ज्याचा जास्त रुतबा आहे चौकामध्ये किंवा गावामध्ये तर तो नंबर प्लेट होती डॉन करून घ्यायचा. तर हे सगळं करणं बंद झालंय, कारण या लोकांना जास्त फाईन बसायला लागलाय. म्हणजे एक वेळ तुम्ही HSRP number plate बसवून घेतलेलं नाही आहे, तुमची नॉर्मल नंबर प्लेट आहे, तर तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पहिल्यांदा पकडल्यावर 1000, दुसऱ्यांदा पकडल्यावर 5000, तिसऱ्यांदा पकडल्यावर 10,000. पण जर हे डॉनगिरी जर तुमच्या नंबर प्लेटवरती असेल तर तुम्हाला पहिल्याच वेळी 5 ते 15,000 रुपयाचा दंड आहे. आता तुम्ही विचार करा की रेडियमवाल्यांच्या बरोबर एवढं का बिनसलंय. जर रेडियमवाल्यांच्याकडनं तुम्ही नंबर प्लेट बनवून घेतला असाल तर हे डायरेक्ट 5 ते 15,000 रुपये तुम्हाला दंड बसू शकतो. एवढंच नाही तर ज्या रेडियमवाल्याकडनं तुम्ही हे नंबर प्लेट बनवून घेताय त्याच्यावर देखील काहीतरी कायदेशीर कारवाई होऊ शकते, म्हणजे तो देखील अडचणीत होऊ शकतो. तो बिचारा आतापर्यंत मी मगाशी जो मुद्दा म्हटला त्या मुद्द्यामध्ये हे मी लिहिलंय देखील की ज्यावेळी नंबर प्लेटचा हे दौर आला किंवा हा काळ आला त्यावेळी जे नॉर्मल रेडियम प्रिंट करायचे दुकान असायचे त्याच्यामध्ये भरपूर वाढ झाली. म्हणजे ते छोटी असायची पण या नंबर प्लेटच्या जीवावरतीच भरपूर हे रेडियमवाल्यांची दुकानं वाढायला लागली. मग त्याच्यामध्ये भरपूर इनोव्हेशन्स आले, 3D इफेक्ट्सवाले प्लेट यायला लागले, त्यानंतर ग्लोईंग इफेक्टवाले प्लेट यायला लागले. दर्जा एक नंबर भारी दिसायला पाहिजे यासाठी भरपूर क्रिएटिव्हिटी लोक करायला लागली किंवा रेडियमवाली करायला लागली, त्यामुळं त्यांची क्रिएटिव्हिटी छान काम देखील करायची. पण आता सगळं बंद झाल्यामुळं खूप मोठा त्यांना एक धक्का म्हणा किंवा एक शॉक म्हणा लागलाय. का तर आतापर्यंत एक स्टडी आहे, त्या स्टडीमध्ये असं म्हटलं गेलं की जे रेडियमवाले आपल्या नॉर्मल दुकानात असायचे त्यांच्या इन्कम पार्टमधला 60 ते 70% इन्कम सोर्स हा नंबर प्लेट किंवा फॅन्सी नंबर प्लेट बनवण्यामुळे व्हायचा. आता फक्त नंबर प्लेट्स बनवतात का, तर अजिबात नाही. तुम्ही गाडीवरती लावणारे स्टिकर्स असतील किंवा गाडीवरती लावणारे सिम्बॉल असतील किंवा एखादा लोगो असेल तुमचा, तर ते लोगो जे चिटकवायचं काम करतात ते रेडियमवाले देखील म्हणजे तेच करतात. पण त्यांच्या मेन इन्कम मधला 60 ते 70% इन्कमचा पार्ट हा फक्त आणि फक्त number plate, fancy number plate बनवण्यामध्ये होता. आता सरकारनं हा नियम आणल्यामुळं त्यांचं काय होणार हा मोठा प्रश्न आहे. कारण भरपूर तुम्हाला माहित असेल त्याच्या मशनी पण भरपूर महाग असतात, त्या मशनी स्वस्त नसतात. तेवढ्या सगळ्या मशनीमध्ये इन्व्हेस्ट करून त्या लोकांनी मोठं मोठं लोन केलं असेल मे बी बिझनेस करताना, तर त्या लोकांनी सध्या करायचं काय ह्याच्याकडे जरा सरकारने लक्ष दिलं पाहिजे. कारण सरकारने एक नियम काढला ठीक आहे, पण असा देखील एक वर्ग आहे, असा देखील एक बिझनेस वर्ग आहे की त्यांच्या बिझनेसमधला सगळ्यात मोठा इन्कम पार्ट हा बंद होणार आहे.
आता याच्यावरती तुमचं काय मत आहे हे देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, किंवा तुम्ही तुमच्या आयुष्यातली पहिली फॅन्सी नंबर प्लेट कुठून किंवा त्या रेडियमवाल्या दुकानदाराचं नाव काय होतं हे देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. बघा तुम्हाला आठवतं का, कारण लाईफमध्ये एकदा ना एकदा आपण हे केलंय, हे मीही केलंय, हे तुम्हीही केलंय, पण आता हे सगळं बंद होणार आहे HSRP number प्लेटमुळं. त्यामुळे तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये तुमच्या भावना व्यक्त करू शकता. बाकी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच अजून अशा डिटेल माहिती आपण द्यायचा प्रयत्न करूया. असेच डिटेल व्हिडिओ आपण अजून केलेले आहेत, ते तुम्हाला दिसतील इथं व्हिडिओ तुम्हाला दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. बाकी आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.